कृषी मंत्री पद म्हणजे ओसाड माळावरची पाटीलकी असं वक्तव्य महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं आणि ते वादाच्या भोवऱ्यात सापडले. आज तर विधानसभेमध्ये त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावर प्रचंड टीका झाली. राजकीय वर्तुळामधून अनेक तिखट प्रतिक्रिया याबद्दल उमटल्या. एकीकडे महाराष्ट्रात हजारो शेतकरी आत्महत्या करत असताना कृषी मंत्र्यांची ही कृती खरंच लाजिरवाणं असल्याचं बोललं जात आहे. हे नेमकं प्रकरण काय आणि यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आणि राजकीय वर्तुळातनं सुद्धा नेमक्या काय प्रतिक्रिया उमटल्या हेच आपण आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रम्मी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला आणि प्रसार माध्यमांमधून एकच खळबळ उडाली. त्या ट्विटमध्ये रोहित पवार पुढे म्हणाले, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करीत असताना सुद्धा काही कामच नसल्याने कृषी मंत्र्यांवर रम्मी खेळण्याची वेळ येत असावी. कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज, ही आर्त हाक ऐकू येईल का? यानंतर विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांनी सुद्धा यावर टीका केली आणि यावर प्रसार माध्यमांशी बोलताना कोकाटे म्हणाले, मी हाऊसमध्ये बसलो असताना सभागृहात काय चाललं आहे हे पाहण्यासाठी मी युट्यूब उघडलं आणि त्यावेळी ती जाहिरात आली. मी ती स्किप केली, पण त्यांनी फक्त तेवढाच व्हिडिओ दाखवला. विरोधकांना माझ्यावर टीका करण्याशिवाय काही दिसत नाही. मी केलेल्या चांगल्या कामांवर ते कधीही बोलणार नाहीत. या प्रकरणावर संजय राऊत, सुप्रिया सुळे यांच्यासह विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांनी कोकाटेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. खरं तर निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन महायुतीतल्या नेत्यांनी दिलं होतं. निवडणुकीनंतर मात्र यावर यू टर्न घेत त्यांनी शेतकऱ्यांचा घात केला. शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हजारो एकर शेतीवर कॉन्क्रीट ओतण्याचा ड्रीम प्रोजेक्ट हे सरकार राबवत आहे. खराब बियाणे देऊन अनेक कंपन्या पोबारा करत आहेत. गेल्या महिन्यात पाचशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्या.
हे सगळे प्रश्न उपस्थित असताना विधानसभेत मात्र या प्रश्नावर बोललं जात नाही. विधानसभेत मात्र घडतंय काय? कॅन्टीनवाल्याला मारहाण केली, कुणाच्या तरी खोलीत पैशाची बॅग असलेला व्हिडिओ व्हायरल होतोय. तर आज चक्क कृषी मंत्री रम्मी खेळतानाचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल होतोय. आणि या सगळ्याच्या आडून शेतकऱ्यांचे हे सगळे प्रश्न मात्र अनुत्तरितच राहत आहेत. हे मात्र महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. शेतकरी म्हणून, महाराष्ट्रातले नागरिक म्हणून यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.